नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या मी आपणा सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, गुरुचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये फार वेगळं असतं आणि आईवडील असतील किंवा आपले शाळेतली गुरु असतील किंवा जीवनामध्ये जीवन जगत असताना आपल्याला पदोपदी अनेक माणसं भेटतात आणि ते भेटल्यानंतर ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनेक चांगल्या किंवा तोट्याचा जो काही चांगल्या किंवा नुकसानीचा जो विषय असेल त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला ते काय मार्गदर्शन करत असतात. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असे मार्गदर्शन करणारे व्यक्तिमत्वही असतात आणि म्हणून आज त्यांच्या पूजनाचा हा एक त्यांच्याप्रती एक कृतज्ञता दाखवण्याचा एक हा दिवस आणि म्हणूनच अर्थात गुरुपौर्णिमा. तर मी आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपला विषय आहे की समाजामध्ये अनेक लोक जे आहेत जे खूप स्ट्रगल करतात, खूप संघर्ष करतात आणि आयुष्यामध्ये ते आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना तोंड देऊन पुढं जाण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, जीवनामध्ये अनेक अशा अडीअडचणी सुरू असतात आणि त्या प्रत्येकाच्या असतात. चांगले वाईट दिवस हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतात, परंतु त्या परिस्थितीमध्ये चांगले दिवस असल्यानंतर ते स्टेबल ठेवण्याचा प्रयत्न हा आपण करत असतो. परंतु कधीकधी काही वेळा प्रतिकूल दिवस येतात, पण त्याही परिस्थितीमध्ये आपला मनाचा जो निर्धार आहे तो पक्का असायला हवा असतो. आणि म्हणून समाजामध्ये एक जी काही गोष्ट असते की अनेक वेळा चर्चा होताना एक अशी गोष्ट केली जाते की मी सगळ्यांशी चांगला राहतो, मी सगळ्यांशी चांगलं बोलतो, परंतु मला विरोध करणारे लोक भरपूर आहेत. अशी भावना ही अनेक लोकांचीही त्या ठिकाणी होत असते. मित्रांनो, ही भावना जवळपास अनेकांनी बोलून दाखवलेली असते. आपण ते बऱ्याच गोष्टी आपण ऐकवत असता आणि आपण कोणाचं वाईट कधी चिंतत नाही, आपण कधी कोणाला वाईट बोलत नाही, पण त्याही परिस्थितीत लोकं आपलं वाईट का चिंततात अशा प्रकारचं अनेकांना वाटत असतं आणि म्हणून ते स्वतःच्या नशिबाला म्हणा किंवा कशाला म्हणा त्या ठिकाणी दोष देण्याचा प्रयत्न करतात. परंतु मित्रांनो, या परिस्थितीत सुद्धा आपण आपला मनोनिर्धार जो आहे तो भक्कम ठेवायला हवा. अनेक लोकांना उठाठेव करायची सवय असते, पाठीमागे बोलण्याची सवय असते किंवा तुमचं चांगलं चाललेलं हे अनेक लोकांना बघवत नाही, त्यामुळे काही लोक त्या दृष्टिकोनातून विरोध करण्याचं पण काम करतात. परंतु अशा लोकांना कधी विरोध करायचा नाही, त्या लोकांना काही बोलायचं नाही. आपण आपल्या कामावर पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आपण बऱ्याच वेळा काय करतो की अशा लोकांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, या भानगडीत कधीही पडायचं नाही, कारण आपण डिवचलं जावं ही भूमिका त्या लोकांची असते आणि म्हणून ते आपल्याला डिवचण्यासाठी हे कुटीर उद्योग करत असतात. त्यामुळे आपण त्यांच्या कुठल्याही राजकारणाला किंवा त्यांच्या या सगळ्या ज्या काही गोष्टीला कधी बळी पडायचं नसतं. आपण आपलं काम, आपल्या कामावर आपण फोकस द्यायचा असतो. आपण आपली प्रगती साधायची असते आणि अशा प्रकारचं आपण आपलं जीवन मार्गक्रमण करायचं असतं. चांगल्या गोष्टी त्या घेत राहायच्या जीवनामध्ये. आयुष्यात अनेक माणसं भेटतात, आपण चढ उतार बघत असतो प्रत्येकाच्या आयुष्यात. जी जी माणसं फार मोठी झाली, महान झाली, पण त्यांचा स्ट्रगल जो असतो त्याच्या पाठीमागे तो खूप मोठा असतो. म्हणून आपण त्या लोकांचा तो आदर्श घेतला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये त्यांच्या जीवनातली जी ज्यांनी आदर्श मूल्य जपलेली आहेत त्याचा आपण कुठेतरी दोन मूल्य आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न करणं म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा विशेष असा प्रभाव पडतो. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये या सगळ्या चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा. आपण कोणाचं वाईट चिंतायचं नाही, आपण कोणाची वाईट भावना ठेवायची नाही. आपण आपलं मार्गक्रमण हे योग्य दिशेने करत राहिल्यास आपली प्रगती ही साधता येऊ शकते. आणि म्हणून कोणालाही प्रत्युत्तर देण्याच्या भानगडीत पडायचं नाही, वाद निर्माण करू नये कुठल्याही प्रकारचे, कारण वादामध्ये माणसांचा बराच वेळ आणि अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या खर्च होतात. त्याच्यामुळे मानसिकरित्या माणसं ज्याला आपण म्हणतो ना खच्चीकरण होणं, तो प्रकार त्या ठिकाणी होते. म्हणून अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये कणखरताही असायला हवी आणि आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा विशेष असा प्रभाव पडायला हवा. आता अनेक ठिकाणी म्हणतात की जीवनामध्ये आमच्याच आयुष्यात अशा का प्रश्न किंवा असेच काही समस्या निर्माण होतात. मित्रांनो, हे असं काही नाही. भगवंताने हे सर्वांना, ही चराचर सृष्टी आहे आणि या चराचर सृष्टीमध्ये भगवंताने सर्वांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आपले जीवनामध्ये असणारे जे काही सुखदुःख आहेत तसे सुखदुःख हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतात. तेव्हा आपल्या नशिबाला किंवा आपल्या जीवनाला कधीही त्या प्रकारे आपण कधी नाव ठेवायचं नाही. आपण आपलं जीवन सुखीमय आणि समाधानकारक कसं होईल यासाठी सतत प्रयत्न करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो ही आहे की तुम्ही कोणत्याही गोष्टीत समाधान शोधलं पाहिजे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा समाधान शोधता येतं आणि जेव्हा माणूस समाधानी होतो तेव्हा माणूस सुखी होतो. सुख हे क्षणिक आहे. आम्हाला आमचे एक राऊत सर म्हणून होते, ते अनेक वेळा सांगायचे की तुम्ही सुखामागे लागू नका, तुम्ही समाधान मिळवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय की सुख हे क्षणिक आहे, समाधान हे निरंतर आहे, ही निरंतर टिकणारी प्रक्रिया आहे. आणि म्हणून ते जे वाक्य त्या सरांचं होतं, राऊत सरांचं, ते मी नेहमी माझ्या मनामध्ये आत्तापर्यंत ठेवलेलं आहे आणि म्हणून मी नेहमी समाधान शोधण्याचा प्रयत्न करतो. आपल्या आयुष्यामध्ये अनेक चढउतार येतात, त्याचा कधी बाऊ करायचा नाही आणि सगळ्यांना आपली दुःख सांगत बसायचं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एक अशी व्यक्ती असू शकते किंवा दुसरी आपली अशी एक व्यक्ती असू शकते की जिच्याजवळ आपण दुःख व्यक्त करू शकतो आणि ती व्यक्ती त्या दुःखावर काहीतरी सोल्युशन काढू शकते. परंतु आपलं दुःख आपण जर प्रत्येकाला सांगत बसलो तर मग मात्र आपल्या दुःखाचा तमाशा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये 1 ते 2 अशा व्यक्ती असाव्यात की ज्यांना आपण आपलं सर्व दुःख त्या ठिकाणी हलकं करता येऊ शकतं. आणि दुःख हे हलकं केलंच पाहिजे, कारण ते मनामध्ये राहत नाही. कारण मनामध्ये ते ठेवल्यानंतर मग ते मानसिक ताणतणाव निर्माण होतो आणि विविध प्रकारच्या आजारांना आपल्याला बळी पडावं लागतं. तेव्हा मित्रांनो, अशा ज्या काही गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात या घडत असतात, हे केवळ माझ्याच आयुष्यात किंवा माझ्याच आयुष्यात का घडतं अशा प्रकारचा विचार कधी करू नका. आपलं जीवन हे पुन्हा कधी भेटेल ना भेटेल आपल्याला माहीत नाही, परंतु आपल्याला जे मिळालेलं जे जीवन आहे हे भगवंताने दिलेलं आहे आणि या भगवंताने हे जे आयुष्य आपल्याला दिलेलं आहे या आयुष्यामध्ये आपण समाधान शोधण्याचा प्रयत्न करा, आनंद मिळवण्याचा प्रयत्न करा आणि जीवन जगण्याची एक नवी उमेद आपल्याला या निमित्तानं मिळू शकते. मित्रांनो, ध्यानात ठेवा, कणखरता ही असायला हवी. कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. ताणतणाव, टेन्शन हे प्रत्येकाला आहे. जीवनामध्ये प्रत्येकाला हे टेन्शन आहे, केवळ मलाच आहे आणि म्हणून हे माझ्या आयुष्यात हे निर्माण झालं अशा प्रकारचा विचार कधीही करू नका. मी आपणाला या संदर्भामध्ये विनंती करतो की आपलं जीवन हे फ्रेश असलं पाहिजे आणि आपण जर फ्रेश असू तर आपल्या घरातील जे काय फॅमिली मेंबर आहे त्यांच्यावरसुद्धा त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट होत असतो. म्हणून सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करा आणि आपल्या जीवनाचा एक आनंद निर्माण करत राहा, जो प्रत्येकाच्या जीवनामध्ये फॅमिली मेंबरमध्ये निर्माण होईल. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित व्हिडिओमध्ये लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. माझ्या चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.